नामस्मरण हे कलियुगामध्ये श्रेष्ठ साधन आहे, ते आपण जीवनामध्ये केलं पाहिजे. त्या महाभारतामध्ये गोष्ट आली, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव एका चौकात उभे होते आणि त्यांनी ठरवलं आपलं राज्य कसं चाललंय, प्रत्येकाने एका एका रस्त्याने जायचं आणि पाहून यायचं. अर्जुन एका रस्त्याने गेला, भीम एका रस्त्याने गेला, नकुल एका रस्त्याने गेला चौकातून आणि सहदेव एका रस्त्याने गेला. प्रत्येकाने ठरवलं की आपण लांब रस्त्याने जायचं आणि राज्य पाहून यायचं कसं काय चाललंय. ते अर्जुन ज्या रस्त्याने गेला होता त्याने समोर पाहिलं दोन सोंडेचा हत्ती येतोय. हत्तीला किती सोंडे असतात? एकच. म्हटलं दोन सोंडे कसे काय? त्या अर्थी काहीतरी अपशकून असला पाहिजे, आपण कृष्णाला जाऊन विचारू म्हणून तिथूनच परत आला कृष्णाला विचारण्याकरता. भीम ज्या रस्त्याने गेला होता त्या भीमाने असं पाहिलं, एका गायीने वासराला जन्म दिला आणि गाई त्या वासराला उचलते, चाटते, दूध पाजते आणि थोड्या वेळाने ते गाईचं वासरू जे आहे थोडं बलवान झालं की गाईच्या समोर जाताना मागचे पाय वर करून गाईलाच लाथा मारतंय. वाईट वाटलं त्याला, म्हटलं काहीतरी अपशकुन आहे, आपण कृष्णाला जाऊन विचारून. तोही परत आला. तिसरा सहदेव होता, नकुल, तो ज्या रस्त्याने गेला होता त्याने पाहिलं की भल्या मोठ्या दोन विहिरी आहेत, एका विहिरीमध्ये पाणी तुडुंब भरलेलं आहे, पण ते पाणी नेण्याकरता कोणीच येत नाही, त्या पाण्याचा कोणालाच उपयोग होत नाही. दुसऱ्या विहिरीतलं पाणी तळाला गेलंय, पण सगळ्या लोकांची पाणी भरायला गर्दी तिथंच आणि ती विहीर पाणी देते. काहीतरी रहस्य असलं पाहिजे, कृष्णाला विचारून तोही परत आला. आणि चौथा जो होता सहदेव, त्याने पाहिलं भला मोठा डोंगर आणि त्या डोंगरावरून असा एक धोंडा खाली येत होता आणि एक झाडं तोडत झोपड्या तोडत तो धोंडा खाली आला. खाली आल्यावर एका गवताच्या काडीने तो अडवून धरला. म्हटलं गवताच्या काडीने कसं काय धोंडा अडवला, काहीतरी रहस्य असलं पाहिजे. तोही परत कृष्ण भगवंताकडे आला. हे चौघे विचारण्याकरता आले, देवा आम्ही आमच्या राज्यात विचित्र दृश्य पाहिली, याच्यात काय रहस्य असेल तर आम्हाला सांगा. भगवान श्रीकृष्ण हसले, म्हटले तुम्ही चौघांनी आपल्या राज्यातलं कलियुग पाहिलं. काय पाहिलं?
कलियुग.
कलियुग पाहिलं. ते चौघही म्हणायला लागले आम्ही कसं काय कलियुग पाहिलं? म्हटले तुम्ही काय काय पाहिलं मला सांगा, मी त्याच्यात कलियुग कसं आहे सांगतो. पहिल्यांदा अर्जुनाला विचारलं, अर्जुना तू काय पाहिलं? अर्जुनाने काय पाहिलं होतं? दोन सोंडेचा हत्ती. भगवान म्हटले कलियुगाचं लक्षण आहे, बहुतेक कलियुगात दोन तोंडाने बोल, चांगलं करणाऱ्यालाही बोलतात आणि वाईट करणाऱ्यालाही बोलतात. ते तिसरी चौथीच्या पुस्तकात एक धडा आहे. एक गाढवाचं पिल्लू किंवा एक गाढव आणि वडील आणि मुलगा दोघंही घेऊन चालले. लोक म्हणायला लागले, काय मूर्ख माणसं आहे तो, खुशाल गाढव खाली चालवलं, मोकळं चालवलंय आणि स्वतः चालत चालले. मग वडील म्हटला, बाळा तू गाढवावर बस, मी गाढवाला घेऊन चालतो. पुढच्या गावात गेले की लोक म्हणायला लागले, बघा पोरग म्हाताऱ्या बापाला चालायला लावले आणि खुशाल गाढवावर बसले. ते पोरग खाली उतरलं आणि बापाला बसवलं. तिसऱ्या गावात गेलं की लोक म्हणायला लागले, बघा बाप. चौथ्या गावात गेल्या बाप खाली उतरला आणि दोघंही गाढवावर बसले. म्हणजे यांना अक्कल आहे का? मुख्य प्राण्याची काही दया आहे? त्याकरता सांगितलं कलियुग पाहिलं तुम्ही.
कलियुग.
त्याच्यानंतर जो आहे भीम आला समोर, भीम म्हणायला लागला, मी गाय आणि वासरू पाहिलं कृष्णा, याच्यात कलियुग कसं काय? तेव्हा भगवंतांनी सांगितलं, कलियुगाचं लक्षण आहे, बरीचशी वासरं गाईला लाथा मारतात कलियुगामध्ये. म्हणजे मुलांनी आई वडिलांना शिव्या देणं, बोलणं हे कलियुगाचंच लक्षण आहे. त्या नकुलाने पाहिलं होतं, दोन विहिरी आहेत, एक विहीर तुडुंब भरलेली आहे आणि एक विहीर तळाला गेलेली आहे, तीच विहीर पाणी देते. कलियुगामध्ये असंच आहे, बऱ्याचशा विहिरी भरलेल्या आहेत पण त्यांचं पाणी सत्कर्माकडे कधी येतच नाही. नोटबंदीमध्ये ते पाणी कचऱ्यात फेकून दिलं. पण तळाला गेलेल्या विहिरी सामान्य लोक आहेत, सत्कर्मात प्रवृत्त आहेत. भला मोठा एक धोंडा वरून डोंगरावून येतोय, झाडं तोडली, झोपड्या तोडल्या आणि खाली गवताने अडवला. तसं कलियुगामध्ये पापाचे पर्वतच्या पर्वत निघाले, पण गवतासारखं दिसणारं देवाचं नाम सगळ्या पापांना अडवतं.